आपण नागरिकांना सर्व नागरिकांना माझं विनंती आहे आणि प्रशासनाकडून जी व्यवस्था केली जाणार आहे त्या व्यवस्थेला सहकार्य करावं असं एक प्रकारचं आव्हान पण मी महापालिकेच्या वतीनं करतो येणाऱ्या बकरीदमध्ये महापालिकेमार्फत स्वच्छता असेल ज्या ज्या ठिकाणी कुर्बानी दिली जाणार आहे त्या ठिकाणी डॉक्टरांची व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांचे सर्टिफिकेट्स असतील त्यांचं जे डिस्पोजल आहे ते डिस्पोजल प्रॉपर करणं असेल आणि याच्यामुळे कोणत्याही स्वरूपाचं पर्यावरणाला असेल किंवा इतर बाबतीत शासनाचे जे नॉर्म आहेत ते नॉर्म सर्वांनी फॉलो करायचे आहेत ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था नसतील त्या ठिकाणी काही कमतरता असेल तर महापालिकेला तशा सूचना केल्यात तर महापालिका ती व्यवस्था करायला तयार आहे बहुतांशी दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे या व्यतिरिक्त काही कोणाला गरज असेल तर आमच्याकडे आमच्या विभागाकडे स्वच्छता विभागाकडे तशी तसा पाठपुरावा केल्यास ती व्यवस्था करून देण्यात येईल सर्वांना विनंती आहे उद्याचा जो बकरीचा सण आहे तो सर्वांनी शांततेत प्रेमानं आणि स्वच्छता आणि त्याचे डिस्पोजल आहेत मुख्यतः त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्वाणी झाल्यानंतर जे डिस्पोजल येणार आहे त्याची काय व्यवस्थित विल्हेवाट होणं हा सगळ्यात मोठा भाग आहे आपल्याला आणि तो महापालिकेकडून आणि सर्व नागरिकांकडून त्याला सहकार्य मिळाल्यास आपण दरवर्षीप्रमाणे तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडू सर्वांना विनंती आहे सर्वांना आव्हानही आहे की हा सण आपण शांततेत आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा करूया गाड्यांची प्रॉपर संख्या माझ्याकडे आता नाही पण आपण दरवर्षी लावतो त्यातही काही प्रमाणात जर आपल्याला जसं शक्य वाटलं किंवा गरज पडली तर आवश्यकतेनुसार आपण जास्तीच्याही गाड्या देण्याची तयारी आहे आपल्याकडे तेवढी व्यवस्था उपलब्ध आहे